नमस्कार, मी Anjali Patil. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमच्यासाठी अजून एक यूजफुल कल्पना घेऊन आलेली आहे. हे पहा, किती छोट्याशा कपड्यामध्ये मी एक सुंदर अशी यूजफुल वस्तू बनवलेली आहे, कंगवा पाउच, जो की आपल्याला कंगवा ठेवण्यासाठी अत्यंत उपयोगाचा ठरणार आहे. आपण बॅगेमध्ये कंगवा असाच टाकतो, तर तसा न टाकता ह्या पाउचमध्ये टाकून ठेवला तर तो आपल्याला इझिली मिळेल. अजून आपल्या बॅगेमध्ये दुसऱ्या वस्तू असतात, त्याला केस किंवा तेलाचा वास वगैरे कंगव्याचा लागणार नाही. असा हा यूजफुल आहे आणि छोट्याशा छोट्या कपड्यामध्ये हा तयार होतो. तुम्ही याला अगदी वाण म्हणून हळदी कुंकवासाठी याचा वापर करू शकता. आणि तुम्ही असा विचार करू नका की ही छोटीशी वस्तू आहे, ती किती यूजफुल आहे त्याचा विचार करा. आणि तुमच्यासुद्धा मैत्रिणींना हा वाण नक्की आवडेल. करून पहा. ही माझी युनिकशी कल्पना तुम्हाला कशी वाटते. आणि हेच वाण मी माझ्या मैत्रिणींनासुद्धा दिले आहेत. बघा त्या किती खुश आहेत. तुम्हालाही आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक गोडशी कमेंट नक्की.